1 जानेवारी आणि 31 डिसेंबरचा वार एकच असतो आणि जर लीप वर्ष असेल तर 1 जानेवारीला जो वार असेल त्याच्यापेक्षा एक न पुढचा वार 31 डिसेंबरला असतो. हॅलो फ्रेंड्स, स्पर्धा परीक्षा बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आजचा आपला घटक आहे दिनदर्शिका. दिनदर्शिकावर आधारित आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न बुद्धिमत्ता चाचणी या विषयामध्ये विचारलेले असतात. त्यावर आधारित जे प्रश्न असतात तर ते अगदी काही सोप्या ट्रिक्स वापरून आपण सोडवू शकतो. म्हणजे प्रश्न दिसायला खूप किचकट वाटत असला तरी सुद्धा आपण काही क्लुप्त्या त्याच्यामध्ये जर वापरल्या तर त्या प्रश्नाचं उत्तर काही सेकंदामध्ये सुद्धा आपण काढू शकतो. तर त्या पद्धतीचे काही प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तर कशी मिळवायची तर त्याच्यासाठी काही सराव प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. तर हा आपला पहिला प्रश्न, 1 जानेवारी 2006 या तारखेला रविवार होता तर 1 जानेवारी 2010 या तारखेस कोणता वार असेल? म्हणजे तारीख तीच आहे, 1 जानेवारी आणि 1 जानेवारी, फक्त फरक आहे तो वर्षांच्या मधला. म्हणजे 1 जानेवारी 2006 या तारखेला जर रविवार असेल तर त्याच दिवशी 2010 या तारखेला किंवा 1 जानेवारी 2010 या तारखेला कोणता वार असेल असा प्रश्न आहे. चार पर्याय आपल्याला दिलेले असतील, आठवड्याचे जे 7 वार आहेत त्यापैकी कुठले तरी 4 वार आपल्याला पर्याय म्हणून दिलेले असतील आणि त्यातलं एक उत्तर आपल्याला निवडायचं असतं. आपण पर्याय न घेता त्या प्रश्नाचं उत्तर कसं मिळवायचं ते बघूया. तर इथं एक मूलभूत संकल्पना आहे या दिनदर्शिकेमधली किंवा कॅलेंडरमधली, ती अशी की कुठलंही एक साधारण वर्ष आपण जर विचारात घेतलं तर त्या वर्षामध्ये 1 जानेवारीला जो वार असतो तोच वार 31 डिसेंबरला असतो. तर हा अगदी बेसिक रूल आहे कुठल्याही दिनदर्शिकेमधला. म्हणजे समजा 1 जानेवारीला सोमवार असेल तर 31 डिसेंबरला सुद्धा सोमवारच असतो. हे आपण कुठल्याही साधारण वर्षासाठी लक्षात घेतोय. साधारण वर्ष म्हणजे लीप वर्ष सोडून, ज्याच्यामध्ये दिवस असतात 365. आणि ह्याला जोडूनच एक गुणधर्म असाही पाहू की लीप वर्ष जे आहे ज्याच्यामध्ये दिवस असतात 366, इथं मात्र हा जो नियम आहे तो थोडासा बदलतो. म्हणजे 1 जानेवारीला जो काही वार असेल आणि ते वर्ष जर लीप असेल तर त्या वर्षामध्ये 31 डिसेंबरला वार असणार आहे मंगळवार, म्हणजे तो एक न पुढे जातो. एवढेच फक्त दोन गुणधर्म आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. याचा उपयोग आपण ह्या प्रश्नासाठी करू शकतो. म्हणजे जर साधारण वर्ष असेल तर 1 जानेवारी आणि 31 डिसेंबरचा वार एकच असतो आणि जर लीप वर्ष असेल तर 1 जानेवारीला जो वार असेल त्याच्यापेक्षा एक न पुढचा वार 31 डिसेंबरला असतो. आता याचा उपयोग करून हा प्रश्न कसा सोडवायचा पहा. 1 जानेवारी 2006 हे आपल्याला दिलेलं आहे आणि ह्या दिवशीचा वार दिलाय रविवार आणि आपल्याला 2010चा 1 जानेवारीचा वार विचारलाय. मग 2006 नंतर एकूण किती वर्ष असतील तर 2007 एक वर्ष आहे, 2008, 2009 आणि 2010 ही एवढी वर्ष आहेत. या वर्षामध्ये तो दिवस किती दिवसांनी पुढे जाईल किंवा तो वार किती दिवसांनी पुढे जाईल ते आपल्याला शोधावं लागणार. आता ह्याच्यामध्ये 2006 ते 7 इथं एक वर्ष आहे, त्या एका वर्षामध्ये तो जो वार आहे तो एक दिवसानं पुढे जाणार, कारण 1 जानेवारीला जो वार असतो तोच वार 31 डिसेंबरला असतो. म्हणजे 2006च्या 1 जानेवारीला रविवार आहे, तोच वार 31 डिसेंबरला असणार आहे. म्हणजे 31 डिसेंबरला पण रविवारच असणार आहे. मग पुढच्या वर्षीचं म्हणजे 2007ची जी 1 जानेवारी आहे त्या दिवशी वार कोणता असेल, तर 31 डिसेंबरच्या पुढचा वार म्हणजे सोमवार. म्हणजे 2006 पासून 7 पर्यंत जाताना रविवारचं रूपांतर सोमवारमध्ये झाले, म्हणजे एक दिवस पुढे गेलाय. त्याच पद्धतीनं 2007 पासून 8 पर्यंत जाताना आणखी एक दिवस, 2008 पासून 9 पर्यंत जाताना इथं 2 दिवस पुढे जाईल. कारण एक लक्षात घ्या, हे जे वर्ष आहे 2008 ते लीप वर्ष आहे आणि ते लीप वर्ष असल्यामुळं 1 जानेवारीचा वार त्याच्यापेक्षा एक न पुढं वार 31 डिसेंबरला असणार आहे आणि आपल्याला त्याच्या पुढं एक दिवस जायचा आहे 1 जानेवारीपर्यंत, म्हणून तो वार 2 दिवसांनी पुढे जाईल. आणि 2009 ते 10 या एका वर्षामध्ये आणखी एक दिवस तो वार पुढे जाईल, कारण 2009 हे साधारण वर्ष आहे, त्यामुळे एकच दिवस पुढे जाणार. म्हणजे आपला हा जो वार आहे तो एवढ्या दिवसांनी पुढे जाईल. मग ह्या सर्वांची जर आपण बेरीज केली तर 1 अधिक 1, 2 अधिक 2, 4 आणि 1 5. जे आपला जो वार आहे 1 जानेवारी 2006 पासून 1 जानेवारी 2010 पर्यंत तो 5 दिवसांनी पुढे जाईल. मग हा 1 जानेवारी 2006चा रविवार असेल तर रविवार पासून 5 दिवसांनी पुढे म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हा वार असणार आहे 1 जानेवारी 2010. तर इथं अगदी बेसिक जो कॅलेंडरमधला नियम आहे त्याचा उपयोग करून आपण ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवलं. तर अशा काही सोप्या ट्रिक्स असतात ज्याचा उपयोग, याला ट्रिक म्हणता येणार नाही, आपण अगदी बेसिक विचार केला आणि त्याच्यावर आधारित या प्रश्नाचं उत्तर मिळवलं. तर याच पद्धतीचा आणखी एक प्रश्न पाहू. हा एक पुढचा प्रश्न तो थोडासा वेगळ्या प्रकारचा आहे. आज सोमवार असेल तर 61 दिवसांनी कोणता वार असेल? आता आजचा वार आपल्याला सोमवार दिलाय, आणखी 61 दिवसांनी वार कोणता असा प्रश्न आपल्याला विचारलाय. मग आपल्याला एका आठवड्यामध्ये म्हणजे ते 7 दिवस आहेत, म्हणजे 1 तारखेला जो वार असेल तो 7 दिवसानंतर पुन्हा वार रिपीट होणार आहे. म्हणजे समजा 1 तारखेला सोमवार असेल तर आणखी 7 दिवसांनी म्हणजे 1 अधिक 7 जर आपण केलं तर 8 तारखेला पुन्हा सोमवारच असणार आहे. पुन्हा त्याच्यामध्ये आणखी 7 मिळवले तर 15 तारखेला पुन्हा सोमवार येईल. तर ह्या बेसिक रूलचा आपण इथं उपयोग करणार आहोत. म्हणजे या 61ला जर आपण 7 न भागलं तर तेवढे पूर्ण आठवडे होतील. मग एकूण आठवड्यांची संख्या आपण काढूया आणि दिवस शिल्लक किती राहतात ते पाहू. मग 61ला जर 7 न भागलं तर एकूण पूर्ण आठवडे मिळतील. मग 7च्या पाड्यामध्ये 61 पेक्षा लहान संख्या 7 8 56 आहे. मग 56चा भाग जाईल, बाकी किती उरेल तर 61 वजा 56, शिल्लक राहतात 5. म्हणजे 7 न 61ला भाग आल्यानंतर पूर्ण भाग 8चा जातो आणि बाकी 5 राहते.
याचा अर्थ 8 आठवडे आणि 5 दिवस. मग आता हे 8 आठवडे जे आहेत तो जर समजा आज सोमवार असेल तर 8व्या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी रविवार असणार आहे, म्हणजे पुढच्या दिवशी पुन्हा सोमवार येणार आहे. म्हणजे हे 5 दिवस जे शिल्लक राहिलेले आहेत त्या 5 दिवसांनी तो वार पुढे जाणार आहे. मग आज सोमवार आहे, सोमवारपासून 5 दिवसांनी पुढं म्हणजे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, म्हणजे 61 दिवसांनी वार असणार आहे तो म्हणजे शनिवार. तर हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीनं समजा कदाचित इथे 61च्या ऐवजी 84 किंवा 82 किंवा 102, 125 अशी कोणतीही संख्या जरी दिली की तेवढ्या दिवसांनी कोणता वार येईल, तर बेसिक नियम हा आपण वापरू शकतो आणि त्या नियमाचा उपयोग करून आपण या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. समजा इथं प्रश्नात बदल करून असा विचारला की आज सोमवार असेल तर 108 दिवसांनी कोणता वार असेल, तर बेसिक नियम तोच वापरायचा की या 108ला दिवसाला 7 न भागायचं, म्हणजे तेवढे पूर्ण आठवडे आपल्याला मिळतील. मग 7 न जर भाग घालवला तर 7 एके 7, 3 शिल्लक राहतील, 38 होतील, 7 5 35 आणि बाकी शिल्लक राहील 3. म्हणजे हा जो वार आहे तो आणखी 3 दिवसांनी पुढे जाईल. मग आज जर सोमवार असेल तर आणखी 3 दिवस म्हणजे मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, तर 108 दिवसांनी तो वार असणार आहे गुरुवार. अशा पद्धतीने ही संख्या आपण तीही आपल्याला बदलून दिली तरी सुद्धा या बेसिक रूलचा उपयोग करून आपण अशी उदाहरणं सोडवू शकतो. ओके, तर दिनदर्शिकेवर आणखी एक प्रश्न आपण बघूया. त्याच्यामध्ये अगदी सोपी पद्धत वापरून आपण या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. प्रश्न असा आहे की 2007 या सालासारखीच दिनदर्शिका पुढीलपैकी कोणत्या वर्षासारखी असेल? हे 4 पर्याय दिले, 2014, 16, 18 की 17. म्हणजे 2007 या वर्षामध्ये जसं कॅलेंडर आहे किंवा जसे त्याच्यामध्ये दिवस आहेत त्याच पद्धतीने दिवस आले पाहिजेत असे ह्यातलं कुठलं वर्ष असेल. मग आता आपल्याला त्यासारखं वर्ष जर शोधायचं असेल तर 2007च्या पहिल्या दिवशी म्हणजेच 1 जानेवारीला जो वार असेल तोच वार यापैकी कोणत्या वर्षाच्या सुरुवातीला येईल हे शोधायचं. म्हणजे समजा 1 जानेवारीला सोमवार असेल, 1 जानेवारी 2007 या वर्षामध्ये जर सोमवार असेल तर ह्यापैकी कोणत्या वर्षामध्ये 1 जानेवारीला सोमवारच येईल हे आपल्याला शोधायचं. थोडंसं मॅथ्समधलं लॉजिक आपण असं वापरायचं. मग आपण विचार असा करायचा की तो सोमवारच कधी येणार आहे, तर या प्रत्येक वर्षामध्ये म्हणजे 2007 पासून 2014 पर्यंत गेलो समजा, किंवा 16 पर्यंत गेलो किंवा 18 पर्यंत गेलो, तर ह्या प्रत्येक वर्षापर्यंत जात असताना एक एक न दिवस वाढत जाणार आहे. म्हणजे साधारण वर्ष असेल तर दिवस एक न वाढणार, लीप असेल तर 2 न वाढणार. तर अशा दिवसांची संख्या जर 7च्या पटीत आपल्याला मिळाली एखाद्या वर्षाच्या शेवटी, तर त्याचा अर्थ असा होतो की त्या 7 न त्या दिवसांना भाग जाईल. म्हणजे 7च्या पटीतली समजा 7 ही संख्या मिळाली तर 7ला 7 न पूर्ण भाग जातो, म्हणजे इथं तो आठवडा पूर्ण संपतो. म्हणजे 1 जानेवारी 2007ला ज्या वारानं सुरुवात होते त्याच वारानं त्या वर्षाची सुरुवात होईल, म्हणजेच त्या वर्षाचं कॅलेंडर 2007 सारखंच असेल. मग हे जर आपल्याला शोधायचं असेल तर आपल्याला असं शोधावं लागेल की दिवस एक एक पुढे जात असताना किंवा दोन दोन पुढे जात असताना जर लीप वर्ष असेल तर असं कोणतं वर्ष येतं ज्या ठिकाणी दिवस पुढे जाण्याची संख्या आहे ती 7च्या पटीत असेल, एवढंच आपल्याला शोधायचं आहे. मग आता आपण 2007 पासून सुरुवात करूया.
त्याच्यानंतर 2008, 2009, 2010, 2011, 2012, 2013, 2014. हा 14 पर्याय पहिला आहे. या 14 पर्यंत येत असताना जेवढे काही दिवस पुढे जातील त्या दिवसांना किंवा त्या दिवसांच्या बेरजेला 7न भाग जात असेल तर 2014चा आणि 2007चं कॅलेंडर सारखंच आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपण बघूया 2007 पासून 8 पर्यंत जाताना, 7 पासून 8 पर्यंत जाताना एक दिवस पुढे जाईल. 8 ते 9 2 दिवसांनी पुढे जाईल कारण 2008 लीप वर्ष आहे. 9 ते 10 एक दिवस, 10 ते 11 पुन्हा एक दिवस, 11 ते 12 पुन्हा एक दिवस, 12 ते 13 पुन्हा 2 दिवस कारण 2012 हे पण लीप वर्ष आहे. 13 ते 14 एक दिवस. आता ह्या सर्वांची बेरीज करूया. 1 अधिक 2, 3 अधिक 1 4, 4 आणि 4 8 आणि 1 9. 9 ही संख्या काही 7च्या पाड्यात नाही किंवा 9ला 7न पूर्ण भाग जात नाही, त्यामुळे 2014 हे काही आपलं उत्तर असू शकणार नाही. मग आपण पुढचं वर्ष घेऊया 2015. म्हणजे 14 ते 15 पर्यंत जाताना पुन्हा एक दिवस पुढे जाईल. 2016 पण घ्यावं लागेल कारण 2015 त्यात पर्याय नाही. 2015 ते 16 पर्यंत जाताना पुन्हा एक दिवस पुढे जाईल. आता मगाशी बेरीज इथपर्यंत 9 आली होती, 9 आणि 2 11, 11ला पण 7न भाग जात नाही, त्यामुळे 2016 हे पण आपलं उत्तर नाही. आता 14 नाही, 16 नाही, त्याच्यानंतर येणार वर्ष 17 आहे, तर इथं लिहूया 2017. ओके, त्यानंतर 2016 ते 17 इथं जाताना पुन्हा 2 दिवस पुढे जातील कारण 2016 पुन्हा एकदा लीप वर्ष आहे. आता ह्या सर्वांची जर आपण बेरीज केली, 1 अधिक 2 3, 3 आणि 3 6 आणि 2 8, 8 आणि 5 13 मिळतात. 13ला सुद्धा 7न पूर्ण भाग जात नाही. मग पुढचा आणखी एक पर्याय आहे 2018, इथंपर्यंत आपण जाऊया. म्हणजे 2017 हे पण आपलं उत्तर नाही. आता ह्या तिन्ही उत्तर नसतील तर 2018च असणार आहे, तरी पण आपण चेक करूया. 2017 पासून 18 पर्यंत जाताना आणखी एक दिवस पुढे जाईल तो वार. मग आता ह्या सर्वांची बेरीज करूया. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6 आणि 2 8, 8 आणि 3 11, 11 आणि 3 14. आणि ही जी 14 संख्या आहे त्याला 7न पूर्ण भाग जातो, म्हणजे हे 2 आठवडे पूर्ण होतात. याचा अर्थ 2007 मध्ये 1 जानेवारीला जो वार असेल तोच वार 2018च्या 1 जानेवारीला असणार आहे. म्हणजे 2007चं जसं कॅलेंडर आहे तसंच कॅलेंडर 2018ला असणार आहे. त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे 2018, पर्याय क्रमांक 3. तर ही एवढी सोपी उदाहरणं असतात. अशा पद्धतीचे काही आपण जर सोप्या सोप्या पद्धती वापरल्या तर ह्या पद्धतीच्या प्रश्नांची उत्तरं आपण मिळवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एखादी सिंपल ट्रिक घेऊन भेटूया.